नमस्कार. आज आपण जरा भगवान शिवांबद्दल बोलूया. हिंदू धर्मातले एक खूप महत्त्वाचं दैवत. तर त्यातून शिवाची वेगवेगळी रूपं, त्यांची वैशिष्ट्य, त्यांचं महत्त्व हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. सुरुवात करूया त्यांच्या महादेव या नावापासून, म्हणजे देवांमध्ये श्रेष्ठ. पण मला एक प्रश्न पडतो, ते लय करता असूनही कल्याणकारी कसे? हे थोडं विरोधाभासी नाही वाटत?
अगदी. महादेव म्हणजे देवांचा देव आणि त्यांची मुळं अ, तिथेच वैदिक काळातल्या रुद्र देवतेपर्यंत जातात. यजुर्वेदात रुद्रसूक्त आहेच. पुढे पुराण काळात हेच रुद्र शिव किंवा शंकर म्हणून जास्त लोकप्रिय झाले. तृतीय संकल्पनेत ते लय किंवा संहाराचे प्रतीक आहेत हे खरंय, पण शंकरोती इति शंकरः याचा अर्थच आहे कल्याण करणारा. तर हाच तो तुम्ही म्हणताय तसं विरोधाभास, संहार आणि कल्याण एकाच देवतेमध्ये.
म्हणजे खूप प्राचीन ओळख आहे त्यांची. बरं, नीलकंठ हे नाव कसं आलं ते तर सगळ्यांना माहीत असेल बहुतेक.
स्वामी मानले जातात म्हणून पशुपती.
अच्छा. वैदिक साहित्यात रुद्र धनुष्यबाण धारण करणारा आणि वैद्य म्हणूनही ओळखला जातो. अथर्ववेदात तर स्पष्टपणे महादेव आणि पशुपती म्हटलंय.
आणि आदियोगी आणि आदिगुरु हे पण म्हणतात ना, म्हणजे योग परंपरेची सुरुवातच त्यांच्यापासून मानली जाते.
हो, नक्कीच.
रामायण महाभारतात पण उल्लेख आहेत त्यांचे.
हो हो रामायणात आहे की रावणाने शिवाची खूप मोठी तपश्चर्या केली होती. तर महाभारतात शिवाचं महायोगी रूप जास्त दिसतं. योग मार्गावरचं त्यांचं प्रभुत्व दाखवणारं. आणि विशेष म्हणजे देव आणि दानव दोघीही त्यांची पूजा करायचे.
आता त्यांच्या रूपाबद्दल बोलूया थोडं. ते खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. कर्पुरासारखा गौरवर्ण म्हणून कर्पूरगौर, अंगाला चिताभस्म, जटेत गंगा. हो, आणि या प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे, नुसतं रूप नाहीये ते. चिताभस्म हे वैराग्य आणि जीवनाच्या नश्वरतेचं प्रतीक आहे. गंगेला जटेत धारण करणं म्हणजे गंगाधर, हा ज्ञानाचा प्रचंड ओघ सांभाळण्याचं, नियंत्रित करण्याचं प्रतीक आहे.
अच्छा.
कपाळावर चंद्र म्हणजे चंद्रशेखर, ते मनाच्या शांततेचं प्रतीक. गळ्यातला नाग, नागेंद्र, तो कुंडलिनी शक्ती किंवा भयावरचं नियंत्रण दाखवतो.
आणि तो तिसरा डोळा त्रिनेत्र, असं म्हणतात की तो उघडला की विनाश होतो, पण तो भूत, वर्तमान, भविष्य पण पाहू शकतो.
बरोबर. तिसरा डोळा केवळ संहाराचा नाहीये, तो ज्ञानाचा, सत्याचा साक्षात्कार घडवणारा डोळा आहे. त्यात क्रोध आहे, पण ममत्व आणि विवेकही आहे. तो अज्ञान आणि असत्याचा नाश करतो.
हम्म.
आणि ते वाघाचं कातडं म्हणजे व्याघ्रचर्म आणि हत्तीचं कातडं म्हणजे गजचर्म पण घालतात.
अच्छा, म्हणजे वाघाचं कातळ घालणं हे फक्त वस्त्र नाहीये, त्यालाही काही अर्थ आहे.
नक्कीच. वाघ म्हणजे काय, तर अहंकार, हिंसक वृत्ती. त्याला मारून त्याचं आसन करणं म्हणजे रज आणि तमगुणांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवणं.
गजचर्म घालण्यामागेही गर्व आणि अफाट बळावर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. शिवाचं प्रत्येक वैशिष्ट्य खूप खोल अर्थ सांगतं. वरवरच्या रूपापेक्षा बरंच काही आहे त्यात.
खरंच की हे खूपच रंजक आहे. बरं, आता त्यांच्या स्थानांबद्दल. भारतात बारा प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत ना? तो श्लोक पण आहे सौराष्ट्रे सोमनाथंचं वगैरे. आणि गंमत म्हणजे यातली पाच तर आपल्या महाराष्ट्रातच आहेत.
हो, अगदी. परळी वैद्यनाथ, औंढ्या नागनाथ, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि घृष्णेश्वर ही पाच महाराष्ट्रातली. ज्योतिर्लिंग म्हणजे काय, तर जिथे शिव स्वतः प्रकाशमान लिंगरूपात प्रकट झाले अशी स्वयंभू ठिकाणं. ही श्रद्धेची आणि ऊर्जेची खूप मोठी केंद्र मानली जातात.
आणि या सगळ्या ठिकाणी आणि इतरत्रही शिवाची उपासना मोठ्या प्रमाणावर होते. रावणाने लिहिलेलं शिवतांडव स्तोत्रम तर खूपच प्रसिद्ध आहे.
तांडव नृत्याचं खूप प्रभावी वर्णन आहे. अशा अनेक स्तोत्रांमधून, कथांमधून शिवाची महती सांगितली जाते. शिवाय महाशिवरात्री हा तर त्यांच्या उपासनेचा मोठा सण, देशभरात खूप श्रद्धेने साजरा होतो. तेव्हा या ज्योतिर्लिंगांवर खूप गर्दी असते.
तर आजच्या या चर्चेतून आपण शिवाची ओळख करून घेतले. वैदिक रुद्रापासून ते पुराणकालीन शंकरापर्यंतचा प्रवास पाहिला. त्यांच्या नावामागचे अर्थ, त्यांच्या रूपातील गहन प्रतीकं आणि ज्योतिर्लिंगांचं महत्त्व हे सगळं आपण पाहिलं. या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर काय महत्त्वाचं दिसतं?
महत्वाचं म्हणजे शिवाचं स्वरूप हे केवळ एका देवतेचं वर्णन नाहीये. ते सृष्टीच्या निर्मिती, स्थिती आणि लय या एका मोठ्या सनातन चक्राचं प्रतीक आहे आणि त्यापलीकडच्या शाश्वत सत्याचंही. त्यांचं योगी रूप वैराग्य शिकवतं, तर उमामहेश्वर किंवा अर्धनारीश्वर रूप सांसारिक जीवनातलं संतुलन आणि पूर्णत्व दाखवतं. त्यांच्या प्रत्येक प्रतीकातून जीवनाचं तत्वज्ञान समजतं असं मला वाटतं. आणि सुरुवातीला जो आपण विरोधाभास म्हटला होता, संहारक असूनही कल्याणकारी, तोच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कदाचित विनाश हा अंतिमतः नवनिर्मितीसाठी गरजेचा असतो, हेच शिवाचं तत्वज्ञान सांगत असेल का? या प्रतीकांचे अर्थ आणि त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध हा अजून खोलात जाऊन शोधण्यासारखा विषय आहे. निश्चितच खूप काही शिकायला मिळेल.